तुमच्या आयुष्यात अडचणींचा डोंगर उभा आहे का? राग वाढलाय, आत्मविश्वास कमी झालाय किंवा कर्जातून सुटका होत नाहीये? मग या सर्वांवर एक प्रभावी उपाय आहे, ते म्हणजे पोवळे रत्न. पण हे रत्न कोणी, कधी आणि कसे घालावे आणि मंगळ ग्रहाचे हे शक्तिशाली रत्न धारण करण्याचे अचूक नियम काय? चला जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांच्या कुंडलीत मंगळ ग्रह कमजोर आहे, मंगळ दोष आहे किंवा मंगळ अशुभ स्थितीत आहे, त्यांनी पोवळे रत्न धारण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. विशेषतः मेष आणि वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे रत्न अतिशय फायदेशीर ठरतं. हे रत्न धारण केल्यानं आत्मविश्वास वाढतो, निर्णय क्षमता सुधारते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पोवळे रत्न धारण करण्याचा सर्वोत्तम दिवस म्हणजे मंगळवार. मंगळवारी सकाळी सूर्योदयापासून दुपारी बारा वाजेपर्यंतचा काळ हा शुभ मानला जातो. शुक्ल पक्षातील मंगळवारी किंवा ज्या दिवशी हस्त, अनुराधा, चित्रा किंवा मृग नक्षत्र असेल अशा दिवशी पोवळे रत्न धारण करणं अधिक फलदायी ठरतं. पोवळे रत्न शक्यतो सोन्याच्या किंवा तांब्याच्या अंगठीत धारण करावे. पुरुषांनी उजव्या हाताच्या अनामिकेत आणि स्त्रियांनी डाव्या किंवा उजव्या हाताच्या अनामिकेत हे रत्न परिधान करावे. अंगठी बनवून झाल्यावर मंगळवारी सकाळी अंगठी गंगाजल, कच्चं दूध आणि मध यांच्या मिश्रणात पंधरा ते वीस मिनिटं बुडवून ठेवावी. त्यानंतर ती स्वच्छ पाण्यानं धुवून स्वच्छ वस्त्रानं पुसून घ्यावी. पूजेच्या आसनावर लाल वस्त्र घालून त्यावर अंगठी ठेवावी आणि ओम क्राम क्रीम क्रोम सह भौमाय नमः या मंगळ ग्रहाच्या मूळ मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर अंगठी धारण करावी आणि देवाकडे प्रार्थना करावी. पोवळे कमीत कमी सहा ते नऊ कॅरेट वजनाचे असावे. हे रत्न धारण केल्यानंतर दर मंगळवारी मंगळदेवाचे ध्यान करावे किंवा मंगळाच्या मंत्राचा जप करावा. मात्र कोणतेही रत्न परिधान करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा.